युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. राजकीय कोपरखेळा, सामाजिक विषय व शहरातील ज्वलंत विषयावर गाजले दिग्रसचे महामूर्ख संमेलन. धुलिवंदनाच्या शुभपर्वावर श्री शिवछत्रपती संघटना दिग्रस मार्फत गेल्या अनेक वर्षापासून महामूर्ख संमेलनाचे आयोजन होत असते. काल दिनांक चौदा मार्च रोजी दिग्रसच्या वडवाला जिनाजवळ महामूर्ख संमेलन संपन्न झाले. आंतरराष्ट्रीय शायर सलीम चव्हाण, दिग्रसचे प्रसिद्ध गीतकार कवी के टी जाधव, सुदर्शन हसबे, प्राध्यापक राम गायगोले, अजिंक्य म्हात्रे यांनी राजकीय, सामाजिक, जनतेच्या मूलभूत प्रश्नावर कविता, व्यंग, विनोदाच्या माध्यमातून दिग्रस रसिकांना मंत्रमुग्ध केले. संजू चोपडे यांनी बहारदार संचालन केले, तर दिग्रसच्या रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. बघूया मूर्ख संमेलनामधील काही क्षण.
मैं स्वागत करता हूं. जय बहनों भाइयों, आज इस बहरदार बेहतरीन प्रोग्राम में हम लेकर आएंगे बेहतरीन से बेहतरीन गाने. सबसे पहले एक गीत सोलहवीं पायदान पर आ रहा है, जो कि गाया है नारायण रूपनर ने. नारायण रूपनरचे पुढचे दोन दात पडलेले आहेत. दोन दात पडले, त्याला गाणं म्हणता म्हणता हवा फर्र चालली जाते त्याच्या तोंडातून, तोंडातून बी जाते आणि पूर्ण कानातूनही जाते. त्याचे दात दिसतेत म्हणून त्यानं पूर्ण असं मिशा वाढवल्या आता, म्हणजे या खालच्या होटापर्यंत मिशा आहेत त्याच्या, ते पडलेले दात दिसतच नाहीत ते. अशा प्रकारचा आपला नारायण रूपनर एक माणूस आपले गायक आहे. तर आइए बहनों और भाइयों, एक गीत लेकर आएंगे नारायण रूपनर, और उस गीत का उस गीत के बोल है मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, जिसे गाया है किशोर कुमार ने और जिसकी धुन बनाई है, जिसको संगीत में ढाला है सलील चौधरी ने. लेकर आएंगे नारायण रूपनर. तर नारायण रूपनर सुरू करते मग.
मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. बरसों बीत गए, हमको मिले बिछड़े, बिजुरी बनकर गगन पे चमकी, बीते समय की रेखा, मैंने तुमको देखा हो, तड़प तड़प कर इस बिरहन को आया चैन जरा सा, फिर भी मेरा मन प्यासा. धन्यवाद, thank you very much. पंद्रहवीं पायदान पर लेकर आ रहे हैं हम दिग्रस के दो जासूस. जी हाँ बहनों भाइयों, दिग्रस के दो जासूस उनके दिल में जब आया तब वो झगड़े बनवाएंगे, और जब आया तो वो दिग्रस को शांत भी रखेंगे. ऐसे दिग्रस के दो जासूस कौन है? हमारे रमजू पटेल और जहीर भाई, दोनों हैं. वो गीत गाते जा रहे हैं. दो जासूस करे महसूस के दुनिया बड़ी खराब है, कौन है सच्चा कौन है झूठा, हर चेहरे पे नकाब है, जरा सोचो जरा समझो जरा समझ के रहियो जी. आइए बहनों भाइयों, चौथी चौदहवीं पायदान पर लेकर चल रहे हैं हम. यह अंधी दिग्रस है. दिग्रस अंधी दिग्रस आहे, आपल्याला माहित आहे. डॉक्टर नसूनही त्याला डॉक्टर म्हणल्या जाते, असे डॉक्टर मेहता. जेलमध्ये, नेतामधून जेलमध्ये गेले. त्या त्या ठिकाणी गेल्याबरोबर एक माणूस जो पागल होता, ते पागल माणूस त्यांच्याकडे नेहमी बोट दाखवत जाय, नेहमी बोट दाखवेल.
तर त्याला ते ठाणेदार जे होते ते ठाणेदार म्हणे शांत बस, शांत बस, त्याला काही बोलूच नाही ते. आणखी ते नेता आपला काय ते पागल रविवारकडे इकडे बोट दाखवत आहे. तर ते ठाणेदार म्हणे चूप बैठणारे बोले, तर रवी भाऊ काय म्हणते, काय सांगा लागलो म्हणते तुम्हाला ते. ते म्हणा लागलं म्हणते की आमच्यासारखे लोक इथं कोंडले आणि हे पागल लोक बाहेर सोडले काय त्या ठिकाणी. असे आमचे रवी भाऊ. त्यानंतर या ठिकाणी जे उपस्थित आहेत गायगोले सर, त्या दिवशी ते सहसा सायकल सायकलच चालवतात, ते सायकल चालवतात. त्या दिवशी सायकल चालवता चालवता पडले ते खाली, आणि पडल्याबरोबर मी म्हटलं अरे मी धावतच गेलो. मी म्हणलं सर तुम्ही पडले माफ करावं म्हणलं, माझ्याच्यानं तुम्ही पडले. नाही नाही सर म्हणे मी असं असंच उतरत असतो म्हणे मी नेहमी. त्यानंतर अजिंक्य म्हात्रे ह्या कवी कवी सुद्धा तयार झालेला आहे. ते कवी एक दिवस एक दिवस त्याच्या कविता होत्या. कविता म्हणता म्हणता कवी कवी म्हटल्यानंतर दाढी असते, चष्मा असते, गळ्यात शबनम होती आणि शबनम म्हणजे आपले हे गळ्यामध्ये थैला होता. आणि कविता म्हणण्यासाठी अजिंक्य म्हात्रेनं सुरुवात केली. आता लोक होते जसे मी बोलायला लागलो तसे सगळेच उठून उठून गेले, एकच जण फक्त त्या ठिकाणी बसून होता, संजय भाऊ चोपडे सारखा, संजय भाऊ चोपडे सारखा. तर सगळ्या कविता झाल्या अजिंक्य म्हात्रेच्या. अजिंक्य म्हात्रे म्हणे वा वा शाबास म्हणे संजय भाऊ, तुम्हीच असे आहात म्हणे की तुम्हाला माझ्या कविता समजल्या म्हणे. तर संजय भाऊ काय म्हणे, नाही नाही तुमच्या कवितेसाठी नाही बसलो म्हणे मी, आठ दिवस झाले म्हणे माय बोकड्या मेला म्हणे, तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं की मला बोकड्याची आठवण येते म्हणून मी रडा लागलो म्हणे. असे अजिंक्य म्हात्रे. अरे बोलू द्या ना बाबू. त्यानंतर एक माणूस म्हणजे एक माणूस म्हणजे आपल्या या ठिकाणी हसबे सर आहेत, पळत गेले एकदम पोलीस स्टेशन मध्ये आणि ठाणेदाराला म्हणते, ठाणेदार साहेब ठाणेदार साहेब मला आतमध्ये करा म्हणते, मला जेलमध्ये बंद करा. ते म्हणते काहून रे काय झालं? मी म्हणते मग बायकोले काडीनं डोकं फोडून आलो म्हणते. अरे मग मेली का म्हणते ते? नाही नाही मेली नाही म्हणते, ते तलवार घेऊन मागे यायला लागली म्हणते, मला आतमध्ये करा म्हणते. असे हसबे सर.
या ठिकाणी सुरेश भाऊ चिरडे, त्याचप्रमाणे पूनमदादा पटेल आणि सलीमभाई सुद्धा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय शायर आहेत या ठिकाणी. आता झालं असं की आपल्या दिग्रसमध्ये रामदास भाऊ पद्मावर आहे, नाही मेले नाही आहे ना, ती इथंच आहे, इथंच आहे रामदास भाऊ पद्मावार. आता त्यांच्यासोबत राहते अभय इंगळे. अभय इंगळे लहानपणी एवढा गोरा होता, लहानपणापासून एवढा गोरा होता अभय इंगळे. त्याच्यानंतर किशोर कांबळे, त्याच्यानंतर धरमराज गायकवाड, हे सगळे गोरे होते. तर रामदास पद्मावरच्या जेव्हापासून संपर्कात आले, अंगाले घा अंग अंगाले अंग घासू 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 सगळे जण एकदम काळे भोर झाले ते लोक. त्याच्यात बाळू जाधव उडी मारली, बाळू जाधव नव्हे.
म्या काय केलं, आता जशी जोड्या आहे, आता केतनची माई सामाजिक राजकीय जोडी आहे, आपल्या गावात एक डिवरी आणि डंगरी जोडी बी आहे आन्या मन्याची, अनिल काका भरारे, मनोज काका राठोड, सगळ्याला माहिती आहे डंगरी जोडी. त्याच्यानंतर एक ठेकेदार जोडी आहे, ते ठेकेदार एवढे डेंजर आहेत त्यांना कवाच कामं भेटत नाही, नुसत्या चकरा मारते, फक्त लोकांना दाखवते आम्हाला लय काम भेटायलं. ते म्हणजे आपले तुषार वास्कर.
पत्नीला काय म्हणे, अगं म्हणे माझ्या तुला असं काय दिसलं, तू माझ्यासोबत लग्न केलं. पत्नी म्हणे अहो तसं काहीच नाही म्हणे, तुम्ही चांगले भांडे घासता, चांगले कपडे धुता, असं केतन भाऊजीने मला फोनवर सांगितलं होतं म्हणे. केटी जाधव रात्री आमच्या सोबत होता. बसलो रात्री आम्ही एका ठिकाणी, बायकोचा फोन आला नऊ वाजता, अहो म्हणे कुठं आहे म्हणे. आता केटीला वाटलं आता बायकोचा म्हणलं, केटी म्हणे आहे म्हणे रविदादा सोबत आहे म्हणे. अहो म्हणूनच लवकर घरी बोलावं लागलो म्हणे तुम्हाला. केटी दादा काय म्हणे लवकरच घरी बोलावं लागलं. सर वहिनीचा तुमच्यावर विश्वास नाही का म्हणलं, रिटायर झाले आता वय बी झालं म्हणलं. तसं नाही सुदर्शन म्हणे, अरे काय झालं म्हणे, दोन तीन वेळ जास्त झालं म्हणे, दुसऱ्याच्याच घरात घुसलो म्हणे. हे गायगोले सर आमचे, गायगोले सर दुपारी घरी गेटच्या बाहेरच बसले. बायकोनं काही घरात येऊ दिलं नाही, एकदम निळ्या सर्वात एकदम रंगलेले होते एकदम. बायकोला म्हणे आहे म्हणे मीच गायगोले आहे ना म्हणे, आत येऊ दे ना म्हणे. ह्याच्या आधी दोघं तिघं म्हणे डार्लिंग हॅपी होली म्हणून म्हणे मला रंग लावून गेले म्हणे. आता संजय चोपडे, संजय चोपडे पत्नीला काय म्हणे, अगं म्हणे माझ्या तुला असं काय दिसलं, तू माझ्यासोबत लग्न केलं. पत्नी म्हणे अहो तसं काहीच नाही म्हणे, तुम्ही चांगले भांडे घासता, चांगले कपडे धुता, असं केतन भाऊजीने मला फोनवर सांगितलं होतं म्हणे.
केटी जाधव रात्री आमच्या सोबत होता. बसलो रात्री आम्ही एका ठिकाणी, बायकोचा फोन आला नऊ वाजता. अहो म्हणे कुठं आहे म्हणे. आता केटीला वाटलं आता बायकोचा म्हणला, केटी म्हणे आहे म्हणे रविदादा सोबत आहे म्हणे. अहो म्हणूनच लवकर घरी बोलावं लागलो म्हणे तुम्हाला. केटी दादा काय म्हणे लवकरच घरी बोलावं लागलो. सर वहिनीचा तुमच्यावर विश्वास नाही का म्हणलं, रिटायर झाले आता वय बी झालं म्हणलं. तसं नाही सुदर्शन म्हणे. अरे काय झालं म्हणे, दोन तीन वेळ जास्त झालं म्हणे, दुसऱ्याच्याच घरात घुसलो म्हणे. हे गायगोले सर आमचे, गायगोले सर दुपारी घरी गेटच्या बाहेरच बसले. बायकोनं काही घरात येऊ दिलं नाही, एकदम निळ्या सर्वात एकदम रंगलेले होते एकदम. बायकोला म्हणे आहे म्हणे मीच गायगोले आहे ना म्हणे, आत येऊ दे ना म्हणे. ह्याच्या आधी दोघं तिघं म्हणे डार्लिंग हॅपी होली म्हणून म्हणे मला रंग लावून गेले म्हणे. आता संजय चोपडे, संजय चोपडे.
उत माझ अंगाशी आला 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 आला, उत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला ताला, बँकेला लागलाय ताला. उत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला. तुझ्या अंगावरचे सोने पाहून, तुझ्या अंगावरचे सोने पाहून जनता गेली मोठी हरकून. म्हणे दिग्रसचा उद्धार करता आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला. नोटा उडवल्या तू लग्नातून, जनता गेली फार हरकून. तू घातला सगळ्यावर घाला घाला घाला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, हो तुझ्या बँकेला लागलाय ताला.
आमचे एक मित्र होते, पंचावन्न लाख बुडाले, गरीब बिचारे काटेवाले, त्यांचे पंचावन्न लाख बुडाले. याची लाज नाही रे तुला, तुझ्या बँकेला लागलाय ताला, तुझ्या बँकेला लागलाय ताला. उत माझ अंगाशी आला आला आला, तुझ्या बँकेला लागलाय ताला हो, तुझ्या बँकेला लागलाय ताला हो, तुझ्या बँकेला लागलाय ताला. मित्रो, हा कार्यक्रम खरं म्हणजे मी प्रथमपासून ज्यांचा अतिशय चाहता आहो त्या रविभाऊ आरगळेमुळे कितीतरी वर्षापासून होतात. आता मगाशी मला गणेश म्हात्रे बोलले होते की जर हा कार्यक्रम म्हटलं, हा कार्यक्रम फार जुन्या काळापासून आम्ही करतो आहोत, परंतु रविभाऊ अरगडे यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांचं डोकं अर्ध दुखते. काय दुखते? डोकं, अर्ध डोकं दुखते. तर हे गेले डॉक्टर अस्वारपाशी, म्हणे डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब माय नेहमी अर्ध डोकं दुखते. तर म्हणे बरोबर आहे. मग काय डॉक्टर साहेब बरोबर आहे? अहो म्हणे तुम्हाला जेवढं आहे तेवढंच दुखते. मित्रो, आता एक सुंदर असा कार्यक्रम सादर तुमच्या पुढे मी करतो आहे. ते आपले जे हजवे सर आहेत, हजवे सर, ह्या हजवे सरांसंबंधी अत्यंत सात्विक, सुंदर, सज्जन, अतिशय विद्वान माणूस हे मी म्हणत नाही, ते स्वतःच त्यांचं मत आहे असं. ते जेवणाले कंटाळून गेले, वैतागून गेले आणि ते भेटले संजय चोपडेले. संजय भाऊ म्हणे मी काय करू, मी वैतागून गेलो, त्रासून गेलो, मला काही हे माणसाचं जीवन आवडत नाही, याच्यापेक्षा प्राणी झालेलं बरं. तर संजय भाऊ म्हणे तुम्ही एक काम करा, आपल्या मसानात म्हणे एक मसानजोगी राहतो बाबा, हा त्यांचं नाव आता पूनम बाबा मशानवाले झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना स्टेजवरून बाहेर बसवण्यात आलेलं आहे, हे तुम्ही पाहतच आहात. तर म्हणे तुम्ही पूनम बाबांशी भेट घ्या आणि बाबा तुम्हाला अमावस्येच्या रात्री भेटतील. बारा.
असून सुद्धा पिले नाही कसे, सध्या त्यांच्या डोक्यात हिंदुत्वाचे पिसे. बिनकाम करतात भरतात कसे किसे, बिनकाम करतात भरतात किसे किसे. पहा, या प्रणित मोरेनं सगळ्या गावाला टोपी घातली आणि प्रणित मोरेला संजय चोपडेनं टोपी घातली पाच लाखाला. सुरेश भाऊ चिरडे आज गेल्या वर्षी या दिवशी त्यांच्या सौभाग्यवती अनिता चिरडे वहिनी यांचं निधन झालं आणि त्यांनीच एक नाव पाठवलं. आधी केतनला विचारलं, म्हणलं वहिनीचं नाव काय होतं, त्यांनी जया. आणि पुन्हा म्हणलं नाही नाही असं अनिता होती. नाही मग जया तरी कोणती तरी असेलच एखादी. मंदिराच्या कोनाड्यात लावली होती आरती, मंदिराच्या कोनाड्यात लावली होती आरती, मी गेले वरती, सुरेश पाटील केव्हा येता वरती, सुरेश पाटील केव्हा येता वरती. मित्र हो, होळी म्हणलं की रंग आला. बऱ्याच लोकांना असं वाटतं की होळी असली की रंग वगैरे खेळू नये. ते रंगाचं महत्व मी एक चार ओळी सांगतो तुम्हाला. ये रंग नहीं होते तो, ये रंग नहीं होते तो तेरे ओठों को गुलाबी कौन कहता, ये रंग नहीं होते तो तेरे ओठों को गुलाबी कौन कहता, तेरी आंखें लाल दे, तेरी आंखें लाल दे, तुझे शराबी कौन कहता. कौन कहता है कि जुल्फे बादल है, कौन कहता है कि जुल्फे बादल है, कौन लिखता कि घटाए काजल है. इंद्रधनुष की खूबसूरती का यूं जिक्र नहीं होता, इंद्रधनुष की खूबसूरती का यूं जिक्र नहीं होता. रंग न होते होली में, रंग न होते होली में, महबूबा के गालों को छूने के बहाने नहीं मिलते. इसलिए रंग खेलने होते हैं, रंग खेलने के लिए होते हैं. नहीं नहीं म्हणजे एक करता येत नाही. खटमल मच्छर और नेता, खटमल मच्छर और नेता एक साथ जीवन जीते हैं, बस इंसान का ही खून पीते हैं. सरकार ने आदेश किया, सरकार ने आदेश किया, टीचर में बार में नहीं जाना.
सरकार ने आदेश किया, टीचर ने बार में नहीं जाना, गए बार में तो सस्पेंड कर दी जाएंगे. टीचर भी होशियार थे, टीचर भी होशियार थे, बार में बांध बार में जाना बंद कर दिया, बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू करा, बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू किया, बिसलरी में डालकर स्कूल में ले जाना शुरू किया. एक बार टीचर को थानेदार वाइन शॉप में पकड़ा. एक दिन टीचर को थानेदार ने वाइन शॉप में पकड़ा, बोले तमीज रखो, संस्कार सीखो, देश का भविष्य तुम्हारे हाथ में है. शिक्षकाच्या हातात अशा बाटल्या होत्या दोन चार. एक बार टीचर को थानेदार ने वाइन शॉप में पकड़ा, बोले तमीज रखो, संस्कार सीखो, देश का भविष्य तुम्हारे हाथ में है. टीचर ने चार बॉटल थानेदार के हाथ में देकर बोला, देश का भविष्य तुम्हारे भी हाथ में रख लो. बच्चे ने टीचर से पूछा, बच्चे ने टीचर से पूछा, टीचर टीचर पृथ्वी कैसी है? बच्चे ने टीचर से पूछा, टीचर टीचर पृथ्वी कैसी है? टीचर ने बोला, मुझे क्या पता. बच्चा बोला, टीचर आपको इतना भी मालूम नहीं, आपको किसने टीचर बनाया? टीचर ने कहा, बच्चे मुझे क्या, मैंने जमीन बेच के साठ लाख का मोल दिया, मुझे क्या, मैंने साठ लाख का मोल दिया. मित्रों,
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.
आम्हाला अशी तकलीफ जाते लवकरच पंधरा वीस वर्षापूर्वी पंधरा विषय.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आता दुसरा विषय, पहिले वाळू निवडून आले. सर्वात जास्त.
धन्यवाद.